नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजार गप्पांचा विषय शेअर बाजारातल्या किमती. शेअर बाजारातल्या किमती असा विषय म्हणत असताना एकंदरीतच कोणत्याही शेअरचा बाजारभाव असा मात्र विषय घ्यायचा माझा विचार किंवा प्रयत्न नाही. एकंदरीतच गेल्या काही दिवसांमध्ये शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्ये जी काही घडामोड होतीये, चढउतार होत आहेत, ते विचारात घेण्याजोगे दोन कारणांसाठी आहेत. एक तर तुमच्या असं लक्षात आलं असेल की अलीकडच्या काळामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये शेअर बाजाराच्या निर्देशांकात मोठी उलाढाल व्हायची सवय झालेली आहे. म्हणजे 700-800, 900, 1000 अशा अंशांची जर फरक झाले तर आपल्याला कधी काही फरक पडला नाही. त्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये, आठवड्यांमध्ये, दिवसभरात म्हणजे दिवस सुरू होतांचा किंवा आदल्या दिवशीचा शेअर बाजार बंद होतांचा निर्देशांक आणि दुसऱ्या दिवशीचा किंवा आजचा शेअर बाजार बंद होतांचा निर्देशांक याच्यामध्ये फारसे बदल होत नाहीयेत. दिवसभरामध्ये चढ उतार पुष्कळ होतील, परंतु त्या प्रमाणामध्ये ती चढ किंवा उतार हे प्रमाण राखून नाहीयेत. ते जितकं एखाद्या शेअर्सच्या बाजारभावाबद्दल सत्य आहे तितकंच एकंदरीतच निर्देशांक या प्रकाराबद्दल सत्य आहे. आणि एवढ्याकरता आजचा विषय शेअर बाजारातले बाजारभाव असा घेतला. याचं एक लक्षात घेण्याजोगं कारण अशासाठी आहे की एकंदरीतच आताच्या काळामध्ये साधारणपणे अधिकृतपणानं निवडणुकांची घोषणा होईपर्यंतच्या काळामध्ये प्रत्येक चढावरती किंवा प्रत्येक वाढीवरती त्या त्या वेळेला नफारूपी विक्रीचं तंत्र हा शेअर लोकप्रिय झालेला वर्तमानपत्रीय शब्द आणि आपल्या रोजच्या परिभाषेतला शब्द म्हणजे प्रॉफिट बुकिंग याची सवय बाजाराला झालेली आहे. आणि ती किती वेगवेगळ्या प्रमाणात होते याची गोष्ट आपण लक्षात घेऊया. अगदी अलीकडच्या काळामध्ये घटना, घोषणा आणि शेअर बाजार या विषयानं आपण एक बाजार गप्पांचा भाग घेतला होता आणि त्याच्याही आधी HDFC बँकेची इतर 5 बँकातली गुंतवणूक असाही विषय घेतला होता. तुमच्या असं लक्षात आलं असेल की ज्या क्षणी असं जाहीर झालं की HDFC bank पुढच्या वर्षभरामध्ये येस बँकेमध्ये 9.5% भांडवली गुंतवणूक करेल, ही घोषणा होताना येस बँकेचा शेअर 25 रुपये होता. तासाभरात तो 27 झाला, बाजार बंद होताना तो 29 झाला, त्याच्याही थोडा पुढच्या दिवशी तो 30 झाला आणि 30 झाल्या झाल्या तो खालती आला, नंतर तो 32 पर्यंत गेला आणि पुन्हा तो खालती आला. आणि या सगळ्या घटना मोजून 3 ते 4 दिवसांमध्ये होत्या. आणि त्याच्या विरुद्ध त्याच घोषणेमध्ये ज्या इतर काही बँका होत्या की उदाहरणार्थ ICICI बँकेमध्ये 9.5% वाढ होईल, गुंतवणूक HDFC करेल असं म्हटल्यानंतर ICICI bank इतक्या वेगानं वाढली नाही, पण ती वाढीचा वेग जरी कमी जास्त झाला असला किंवा कमी असला तरी सुद्धा त्याची दिशा तीच कायम राहिली. ॲक्सिस बँक दोन्हीकडे धीमेपणानं वागली. बंधन बँक आधी वरती गेलं मग नंतर खालती आलं. सूर्योदय स्मॉल फायनान्स ही त्याच्या जीवानुसार जेवढी वाढायची तेवढी वाढली, पण त्याचा वेग अत्यल्प होता. याचा अर्थ ज्याची ज्याची क्षमता आहे, म्हणजे बैल फुगून बेडकी फुगून फुगून बैल होणार नाही, याचं पुरतं भान शेअर बाजार सध्या ठेवतंय. आणि हे शेअर बाजारातल्या आजच्या बाजारभावांचं सगळ्यात महत्त्वाचं कारण किंवा वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच आजच्या बाजार गप्पांचा विषय शेअर बाजारातले बाजारभाव हा आहे. आजच्या शेअर बाजारातल्या बाजारभावांचा जर विचार करायचा झाला तर लक्षात आलेली दुसरी गोष्ट तुमच्या अशी असेल की काही काही गोष्टी जेवढ्या व्यावसायिक वस्तू असतात, अगदी आत्ता आपण 2 दिवसापूर्वी SBI energy फंडचा विचार केला तसं बाजार गप्पांमध्ये की तेल, पेट्रोल, डिझेल, कोळसा, सोनं ह्या गोष्टी अशा असतात की ज्या राजकीय वस्तू जास्त असतात. राजकारणाचा, मग तो स्थानिक असेल, राष्ट्रीय असेल किंवा जागतिक असेल, यांचा परिणाम त्या बाजारभावांवरती जास्त होतो. त्या संबंधित कंपनीची आर्थिक कामगिरी कशी आहे, व्यवस्थापकीय कामगिरी कशी आहे, त्यांचं गुंतवणूकदार विषयक धोरण कसं आहे, याचा परिणाम होत नाही असा नाही, पण त्याच्यामध्ये राजकारणाचा परिणाम जास्त होतो. हा असाच प्रकार कॅश क्रॉप्स किंवा नगदी पिकांबद्दलही होतो आणि त्यामुळे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीचे शेअरही अशा चकाट्यामध्ये किंवा चक्रामध्ये सापडतात. मग त्याच्यामध्ये साखर कारखाने येतात, त्याच्यामध्ये तंबाखूच्या कंपन्या येतात, त्याच्यामध्ये सिगरेट कंपन्या येतात, याचा विचार करावा लागतो. त्याच्या बरोबरीनं या साधारणपणे निवडणुकांच्या काळामध्ये यांना त्या स्वरूपाची या प्रचाराची मोहीम उघडली जाते. अलीकडच्या काळामध्ये पहिल्यासारख्या मैदानी सभांचे दिवस कमी झाले आहेत. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, सोशल मीडियातनं प्रचार जास्त केला जातो, पण त्यातून जिथे काही गडबडी होऊ शकतात अशा ठिकाणच्या पर्यटन विषयक गोष्टी कमी होतात आणि त्यामुळे ज्या एखाद्या कंपनी त्या एका विशिष्ट भागाच्या टूर कंपन्यांसाठी ओळखली जाते आणि ती जर बाजारामध्ये नोंदणीकृत असेल तर त्याचा त्या त्या काळामध्ये त्याच्या त्याच्या पर्यटनावरती भर पडतो. मी ज्या कंपनीचं उदाहरण देतोय ती नोंदणीकृत कंपनी नाही, पण आपल्या देशामध्ये असं म्हटलं जातं की लेह लडाखला जायचं तर ईशाच्या माध्यमातून जावं, हम्पीला जायचं तर अनुभवाच्या माध्यमातून जावं, नर्मदा परिक्रमेला जायचं तर याच्या माध्यमातून जावं. <coughs> अशांचा जर विचार केला तर अशी जी त्या त्या भौगोलिक क्षेत्रापुरेसं पर्यटनाशी मर्यादित कंपनी जर शेअर बाजारामध्ये लिस्टेड असेल आणि ती जर संवेदनशील क्षेत्र असतील तर त्यांचा आत्ताच्या काळामध्ये परिणाम होऊ शकतो.
याच्या उलट आता ज्या पद्धतीनं वंदे भारतची गणितं सुरू आहेत, आत्ता ज्या पद्धतीनं अयोध्येची बुकिंग चालू आहे, आत्ता ज्या पद्धतीनं अयोध्या आणि त्या भागामध्ये विमानसेवा चालू आहेत, मग विमानाची तिकीटं मिळाली नाही म्हणून रेल्वेने गेलो, रेल्वेचं मिळालं नाही म्हणून बसने गेलो, असा जो प्रकार आहे त्यामुळे मग अशा पायाभूत सुविधा देणाऱ्या रेल्वे कंपन्यांचे भाव प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढतात, हाही आपण प्रकार पाहिला. म्हणजे अशी वेगवेगळी कारणं काही क्षेत्राशी संबंधित, मग ते भौगोलिक क्षेत्र म्हणून असेल किंवा उद्योग क्षेत्र म्हणून असेल, काही कंपनी स्पेसिफिक किंवा कंपनीशी ठामपणानं निगडीत अशा पद्धतीच्या घटकांमुळे असतील, काही जागतिक बाजारातनंही असतील, याच्या बरोबरीनं शेअर बाजारातले बाजारभाव असं म्हणत असताना अजून एक घटक आपल्याला लक्षात घ्यावा लागेल आणि तो घटक असा आहे की मुळातच आत्ताच्या दोन पद्धतींचा विचार करावा लागेल की ज्या वेगानं बाजार वाढला त्यावेळेला अशा पद्धतीचे लघु उद्योग, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आणि मध्यम आकाराचे उद्योग म्हणजे मीडियम स्केल इंडस्ट्रीज यांचे शेअर्सचे बाजारभाव वाढले. पण ज्या वेळेला बाजार खाली यायला लागला त्यावेळेला हे शेअरचेही बाजारभाव खालती आले. हे सगळ्याच शेअरबद्दल होत असतं, पण लघु उद्योग आणि मध्यम आकाराच्या उद्योगच्या शेअर्सचे बाजारभाव आणि प्रचंड मोठा भांडवली पाया असलेल्या शेअर्सचे बाजारभाव याच्यामधला एक घटक नेहमी लक्षात ठेवावा लागतो की बाजाराच्या निर्देशांकामध्ये वाढ होत असताना लघु उद्योग आणि मध्यम आकाराच्या उद्योगांच्या शेअर्सचे बाजारभाव बाजाराच्या पेक्षाही जास्त वेगानं कदाचित वाढतील. यातला कदाचित शब्द महत्वाचा आणि मराठीत कदाचित इतका दुसरा धोकादायक शब्द नाही, याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. परंतु कदाचित त्यांचे भाव वाढतील, पण खात्रीनं सांगता येण्याजोगी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला शेअर बाजाराचे निर्देशांक कोणत्याही कारणानं खालती यायला लागतात, कोणत्याही हा शब्दही महत्वाचा, मग ती त्या क्षेत्राशी संबंधितच घटना असेल अशातलाही भाग नाही, ती त्या भूगोलाशी संबंधितच घटना असेल अशातला भाग नाही, ती त्या कंपनीच्या संबंधातली घटना असेल अशातलाही भाग नाही. कोणत्याही कारणाने जेव्हा शेअर बाजार खालती यायला लागतो त्यावेळेला यांचे बाजारभाव बाजारापेक्षा जास्त वेगाने खालती येतात. आणि त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे ते सगळ्यात जास्त काळ खालच्या पातळीवरती राहतात. म्हणजे वाढलेला शेअर बाजार खालती आल्यानंतर जेव्हा पुन्हा वाढायला लागतो त्यावेळेला ह्या उद्योगातले, मग ते लघु उद्योग असतील किंवा मध्यम आकाराचे उद्योग असतील, यातले क्षेत्र त्या बाजाराबरोबर पुन्हा वाढायला लागले असं होत नाही. ते वाढत नाहीत असं नाही, पण बाजार आधी वाढतो आणि मग मध्ये काही काळ गेल्यानंतर या कंपन्यांच्या शेअर्सचे बाजारभाव वाढतात असा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे बाजारभाव वाढायला लागल्यानंतर एका विशिष्ट पातळीनंतर हे जास्त वेगानं वाढतात, बाजार खालती येताना हे बाजारापेक्षा जास्त वेगानं खालती येतात आणि असा खाली आलेला बाजार पुन्हा वरतीच वाढायला लागतो त्यावेळेला हे बाजारापेक्षा जास्त वेळ घेऊन वाढतात. अशा सगळ्या घटकांचा परिणाम आता आपल्याला शेअर्सच्या बाजारभावांमध्ये दिसतोय.
अगदी आत्ता आपण SBIच्या एनर्जी अपॉर्च्युनिटी फंडचा विचार केला. त्या बाजार गप्पांच्या भागामध्ये मी कोणत्या कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक जाऊ शकेल याचा विचार केला. याच्यामध्ये एका कंपनीचा मी उल्लेख केला होता, सतलज जलविद्युत निगम. तुमच्या लक्षात आलं असेल की SJVN Sutlej जलविद्युत निगममध्ये आत्ता जे मी तीन पायऱ्या सांगितल्या त्या तिन्ही पायऱ्या दिसल्या. REC मध्ये आपल्याला हा फरक जाणवला, कारण ते रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन आहे. येणाऱ्या निवडणुकांच्या काळामध्ये आम्ही एक मोफत वीज देऊ, कमी दराने वीज देऊ, सवलतीच्या दराने वीज देऊ, शेतीच्या पंपाला या दराने देऊ, लघु उद्योगाला या दराने देऊ, घरगुती वापराला या उद्योगाने देऊ. या असल्या सगळ्या गणितांमुळे राजकीय टक्केवारी किती वाढते हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे. कारण तो जर वाढत असता तर इतके या पक्षातले तिकडे गेले, त्या पक्षातले इकडे गेले, ही मारामारी करावी लागली नसती. परंतु ती करावी लागते. याचा अर्थ या घटकांचा परिणाम होतो, परंतु त्या घटना म्हणून कारणीभूत ठरतातच असं नाही. असाच प्रकार पॉवर ग्रीडमध्ये होऊ शकतो, असाच प्रकार पॉवर फायनान्समध्ये होऊ शकतो, असाच प्रकार तेल कंपन्यांमध्ये होऊ शकतो. याचा परिणाम कोणावरती होत नाही. जे प्रचंड स्वतःच्या भांडवली पायांवरती असतात असे शेअर्स त्याच्यामध्ये अडचणीत येत नाहीत. आणि मग आपल्या असं लक्षात येतं की ज्या कंपन्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कार्यक्षमतेवर, स्वतःच्या गुडविलवर बाजारातनं पैसे उभे करू शकतात, मग ते कर्जाऊ स्वरूपाचे असतील किंवा ते भांडवली स्वरूपाचे असतील, त्यांच्या शेअर्सचे बाजारभाव अशा वेळेला एकतर स्थिर तरी राहतात किंवा ते वाढतात तरी. रिलायन्स इंडस्ट्रीज हे त्याचं चांगलं उदाहरण आहे. योगायोग नसतो की रिलायन्स इंडस्ट्री ही भारतातली पहिली कंपनी होते की ज्याचं एकट्याचं कॅपिटल 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं. हा जो प्रकार आहे तो लार्सन टुब्रोमध्येही होऊ शकतो, कारण हे स्वतःच्या किमतीवरती किंवा ज्याला आपण internal rate of revenue or internal resources for revenue म्हणतो, अशा IRR वरती काम करणारी लार्सन टुब्रो सारखी कंपनी असते. जे लोक बूटच्या माध्यमातून व्यवसाय करतात, म्हणजे build, own, operate and transfer, अशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या कंपन्यांवरती अशा घटकांचा परिणाम होत नाही. म्हणजे या बाजारामध्ये जेव्हा आपण बाजार भाव असं म्हणतो, त्यातले चढ उतार असं म्हणतो, त्याचा काळ कदाचित एक असू शकतो, पण त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. आणि हा मुद्दा आपल्या समोर मांडायचा म्हणूनच आजच्या बाजार गप्पांचा विषय शेअर बाजारातील बाजारभाव. मनपूर्वक धन्यवाद.